आज आपण श्री गुरु जालिंदनाथ यांच्या समाधीस्थळ, समाधी ठिकाण व त्यांचा जन्म कसा झाला व कार्याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूयात. श्री चैतन्य जालिंदरनाथांचा जन्म सोमयज्ञामधून झाला आहे. हस्तिनापुराचा राजा बृहद्रव सोमयज्ञ करीत असताना त्या त्या यज्ञमध्ये ऋषीमुनींनी विभूती घेण्यासाठी हात टाकला तर त्यात त्यांना एक मुलाचे पाय लागले व त्यांनी त्या मुलाला बाहेर काढले. अशा प्रकारे चैतन्य जालिंदरनाथांचा जन्म झाला. त्याच्या जन्माची कथा अशी आहे की आदिनाथ शिवशंकराचं तिसऱ्या नेत्रात अग्नी त्या यज्ञकुंडामध्ये सामावला आणि त्यामध्ये अंतरिक्ष नारायणाने प्रवेश केला. त्यातून जालिंदरनाथ प्रकट झाले. अग्नीतून प्रकट झाले म्हणून त्यांना अग्निदेवाचे पुत्र असे म्हणतात. अग्निदेवाचा प्रसाद म्हणून त्या राजाने त्याचा सांभाळ केला. जालिंदरनाथ 12 वर्षाचे झाले असता त्यांचे मन संसारात त्या राजवाड्यात लागेना म्हणून ते घर सोडून निघून आले. घर सोडून आल्यावर ते राणावनात फिरत असताना ते एक वनात थांबले व त्याच वेळेस तेथे वणवा लागला व संपूर्ण जंगलाला आग लागली. सगळीकडे अग्नी पसरला. त्या वनव्यातून जालिंदरनाथ इकडे तिकडे पळत असताना अग्निदेवाचे लक्ष जालिंदरनाथ वरती पडले आणि त्याच वेळेस अग्निदेवाला त्यांची ओळख पटली व त्यांनी ओळखले की हा तर आपलाच पुत्र आहे. पिता पुत्राची भेट झाली. त्यानंतर अग्निदेवाने त्यांना गुरु दत्तात्रेय याच्याकडे आणले व जालिंदरनाथांना दीक्षा द्यावी असा अनुग्रह केला. अग्निदेवाच्या म्हणण्यानुसार गुरु दत्तांनी जालिंदरनाथांना दीक्षा दिली. सर्व विद्या, मंत्र, तंत्र, सिद्धी दिल्या व बद्रीनाथ येथे तपस्याला बसविले. जालिंदरनाथ हे कानिफनाथ महाराजांचे गुरु आहेत. नाथांची संजीवनी समाधी बीड जिल्ह्यातील येवलवाडी येथे आहे. जालिंदनाथ देवस्थान नवनाथ ग्रंथांमध्ये श्री कानिफनाथांचे गुरु जालिंदनाथ असल्याचा उल्लेख आहे. बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील रायमोह गावापासून केवळ 4 किलोमीटर अंतरावर येवलवाडी येथे जालिंदरनाथांचे पुरातन मंदिर आहे. 3 वेशींपैकी मुख्य वेशीतून 50 पायऱ्या चढून गेल्यानंतर मुख्य मंदिरास 3 प्रवेशद्वार आहेत. प्रवेशद्वारावर पशु, पक्षी, गणपतीचे शिल्प साऱ्यांचे लक्ष वेधून घेते. मंदिर गाभाऱ्यातील दगडी खांबावर 9 कमानी आहेत. परिसरात विठ्ठल मंदिर, दत्त मंदिर, हनुमान मंदिर आहे. या शेजारीच अग्निकुंड आहे. माघ पौर्णिमा, गुढीपाडवा, हरिनाम सप्ताह, महाशिवरात्री, रंगपंचमी, ऋषीपंचमी आदी सण उत्सवांना मंदिरात भाविकांची गर्दी असते. छत्रपती संभाजीनगर येथून बीडमार्गे रायमोह 165 किलोमीटरवर, तर पुण्यावरून येणाऱ्या पर्यटकांसाठी पाथर्डीमार्गे रायमोह 220 किलोमीटर अंतरावर आहे. नगर शिरूर बीड रोडवरती रायमोहा या गावामधून प्रवेश करून येवलवाडी येथे जाता येते. ओम श्री चैतन्य नवनाथाय नमहा. ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.